खापा शहरातील नागरिकांना शुद्ध व थंड पाणी मिळावे याकरिता खापा नगर परिषद प्रशासनाच्या वतीनं 4 ते 5 वर्षांपूर्वी शहरात विविध ठिकाणी जलशुद्धीकरण संयंत्र बसवण्यात आले, पण हे जलशुद्धीकरण संयंत्र काही महिन्यातच बंद पडले. देखभाल अभावी बंद असल्याची प्लांटची दुरुस्ती करून जनतेला थंड पाणी उपलब्ध करून देणं नगर प्रशासनाची जबाबदारी आहे, पण नगर प्रशासनाचे याकडे दुर्लक्ष असल्याचं दिसून येत आहे. बंद पडलेल्या जलशुद्धीकरण संयंत्राची त्वरित दुरुस्ती करून जनतेला शुद्ध व थंड पाणी उपलब्ध करून देण्यात यावं अशी मागणी खापा नगरवासियांकडून होते आहे. खापा शहरात शासनाच्या निधीतून शहरातील नागरिकांना शुद्ध व थंड पाणी मिळावे या उद्देशाने लाखो रुपये खर्च करून शहरातील विविध भागात 4 जलशुद्धीकरण संयंत्र उभारण्यात आले, पण काही महिन्यातच जलशुद्धीकरण संयंत्र पडल्यानं जनतेची निराशा झाली. उन्हाळा लागत असताना दिवसेंदिवस ऊन तापत आहे. जनतेला शुद्ध व थंड पाणी मिळावे म्हणून प्रशासनाने संयंत्र उभारले. उन्हाळ्याच्या दिवसात नागरिकांना थंड पाणी मिळणार अशी आशा होती, पण ते बंद असल्यानं नागरिकांना उन्हाळ्याच्या दिवसात या जलशुद्धीकरण यंत्राचा काहीच उपयोग होताना दिसून येत नाही. सन 2019 मध्ये शासनाकडून प्राप्त झालेल्या 14व्या वित्त आयोगाच्या निधीतून शहरात ॲक्वाटेक सोल्युशन नागपूर या कंपनीद्वारे माताखेडी, गडेगाव रोड, जुना बस स्टँड, मच्छी मार्केट व महाकवी सुधाकर गायधनी गार्डन, नवीन वस्ती येथे विविध ठिकाणी 45,33,300 रुपये खर्चून ॲक्वाटेक सोल्युशन नागपूर या कंपनीद्वारे शहरातील मुख्य भागामध्ये 4 जलशुद्धीकरण संयंत्र उभारण्यात आले. 5 रुपयात 20 लिटर शुद्ध शीतल पाणी उपलब्ध करून देण्याच्या योजनेचा नागरिकांनी पुरेपूर लाभ घेत या योजनेचे कौतुक केले. लोकप्रतिनिधींनीही या योजनेअंतर्गत प्लांटमध्ये मोठे बॅनर लावून त्याचे श्रेय घेण्याचा प्रयत्न केला, मात्र काही महिन्यातच लाखो रुपये खर्चून शहरात उभारण्यात आलेल्या जलशुद्धीकरण संयंत्र बंद पडले आहे. सध्या स्थितीमध्ये देखभाल अभावी सर्व प्लांट बंद पडले आहे. लाखो रुपये खर्च करून उभारण्यात आलेल्या जलशुद्धीकरण संयंत्र आज कुचकामी ठरत असून याच्या नागरिकांना काहीच उपयोग होताना दिसून येत नाही. सध्या शहरात लाखो रुपये खर्च करून उभारण्यात आलेल्या जलशुद्धीकरण संयंत्र शोपीस बनले असल्याचं दिसून येत आहे. बंद पडलेल्या जलशुद्धीकरण संयंत्राची त्वरित दुरुस्ती करून जलशुद्धीकरण संयंत्र सुरू करण्याची मागणी शहरातील नागरिक करीत आहे, पण शहरातील जलशुद्धीकरण संयंत्र मात्र अद्यापही दुरुस्तीच्याच प्रतीक्षेत आहे. Garja Maharashtra 24 News करिता किशोर गणवीर, सावनेर.
ताज्या घडामोडी आणि बातम्या जाणून घेण्यासाठी Garja Maharashtra 24 News या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपला व्हिडिओ आल्याची ताजी खबर तुम्हाला ताबडतोब मिळेल.